तर काय विषय पब्लिक, मी ब्लॉगर पाव्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या एका छोट्याशा रानात ऊस लावायला राहिलेला आणि त्याच ठिकाणी आज आपण ऊस लावायला सुरुवात केली आहे. तर हे आमचं पट्टीचं रान आणि ह्या ठिकाणी सगळ्याची थोडी थोडी जमीन आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी जमीन कमी आणि मालक जास्त आहेत. घात नव्हती त्यामुळे कोणी सऱ्या सोडल्या नव्हत्या आणि त्यामुळेच सगळ्यांचाच ऊस लावायचा राहिलाय. आणि आता 4-5 दिवस झालं पाऊस उघडलाय, त्यामुळे चांगली घात आली आणि आता सऱ्या सोडून सगळ्यांनीच एकदम ऊस लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळं पट्टीत आज एकदम जत्रा भरल्यासारखं वाटत होतं. रोटर मारल्यामुळं वाल्या मातीचं असं गट्ट तयार झालेलं आणि ती गट्ट वाळली की तिची खरट तयार होती ती. आणि ती खरट ऊस लावताना एवढी हाताला लागते ती काय बोलायचं नको. आणि त्या खरटाच आमच्या आजूबाजूचं सगळं बागायतदार वैतागून गेलेलं. आणि अशा याला एनर्जी बूस्ट करण्यासाठी त्यासनी तासा तासाला तंबाखूचा एक एक आर खायला लागायचा.
चल तुला अक्कल आहे का? माझ्या तंबाखू मिळे नाही.
चंद्रपासून खातो फुकटची.
तंबाखू आम्ही काय करायचं? माझ्याकडे मिळे नाही.
फुकटची चंदू खातो रे, फुकटची खायला सख शिकलेला आहे.
माझ्याकडे मिळे नाही.
चंद्रपासून कवा घेतले का आयुष्यात पुढे दिवश्या तू तसेच असतं काय कुठं वर्षी काय लोकांचं खायचं बस. त्याला आम्हाला गुरु मला सोडा जायचं आटप लोक.
जाय की तुम्ही आणतो मग जा.
हो, तू आणतो मोळ्या नुसत्या आणून माझ्याकडे काय हे करा पोरा घे इसणं बाळ्या माणूस आहे म्हणून आपलं उगाच सॉंग करू नका. माणसं डोक्याला आंबून जातं माणूस कोणा येत नाही मग आपण.
तंबाखूचा एक एक आर खाल्ल्यानंतर टॉपचं बागायतदार त्यांच्या कामाला लागले. त्याचबरोबर अजून एक बागायतदार दाखवतो तुम्हाला. आता क्रिकेटमध्ये कसं सगळ्यात लहान वयाचा क्रिकेटर असतो, तसंच ह्यो आमचा सगळ्यात लहान वयाचा shetkari आहे बघा. डोळा कुठे भावीस? हा, ह्यो आमचा टॉपचा बागायतदार लहान जरी असला तरी ऊस मात्र एकदम बरोबर लावत होता. ऊस बीस लावून झाल्यानंतर आपण घरी आलो. काल रात्री 2 वाजता विहिरी आपल्या मोटर बंद करायला गेलो आणि मोटर बंद करून येताना गाडीची आपल्या चेनच पडली तिथं, त्यामुळं गाडी तिथंच विहिरीवर लावून आपण घरी आलेलो रात्री चालत. गाडी न्याला ओमकार, मी आणि बाबा आलेलो. गाडीचं चेनीचं पॅनल खोलून चेन आधी बसवून घेतली. आधी मला वाटलं चेन तुटल्या, आता म्हटलं गाडी ढकलत न्यायला लागते आपल्याला. तिथनं माझी गाडी बाबूपाशी दिली आणि मी ओमकारच्या गाडी बसलो. डबल सीट गाडीवर गेलो, म्हटलं अजून एकदा चेन पडायची. तर ह्यो रस्ता कसला एकदा बघा, या रस्त्याला गुडघावर पाणी साठले सगळीकडं आणि ह्याच पाण्यातनं रात्री आम्ही चालत आलोय. आज रविवार होता, त्यामुळे संध्याकाळी पार्टीचं नियोजन लावलेलं आणि ती पार्टी सगळं सामान आणायला आपण वाघरीत गेलेलो. तिला आपण घरातनं आपल्या चटणी घेतली, कारण बिकाच्या चटणीला एवढी खास चव नसते. सगळं साहित्य घेऊन येतो इकडे कार्यकर्त्यांनी सगळं नियोजन लावून ठेवलेलं. आता आमची प्रत्येक पार्टी संध्याकाळची वेळ असते, कारण दिवसा आपल्याला लई काम असते ती आणि कुणाचा कुणाला मेळ लागत नाही, त्यामुळे पार्टी आम्ही संध्याकाळचीच करतो. पार्टीला आल्यावर सगळ्यांनी थोडा थोडा हातभार लावल्याशिवाय जेवण एक नंबर होत नाही बरं का. त्यामुळं जे जे हाताला जे काही वस्तू लागेल ती उचलायची, त्या भांड्यात टाकायची, एवढं टार्गेट होतं आमच्या पुढे. थोड्याच वेळात कालवणाला अशी उकळी मारून पंक्तीने सगळी जेवायला बसलो. पार्टीमुळं सगळ्यांनी एकत्र येता येतं आणि त्यामुळेच आपलं अजून बॉन्डिंग स्ट्रॉंग होत जातं. आणि आजचा व्हिडिओ भावांनो आपला इथे संपतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरायचं नाही भावांनो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.